I T job का भारी याची पाच अशी कारणं मी भावा तुला सांगणार आहे पुढच्या दहा मिनिटामध्ये, जे ऐकून तू काय म्हणशील माहिती आहे का लास्टला, अरे भाई मला तर I T जॉबच पाहिजे. मित्रांनो, अशी पाच कारणं जी तुम्ही ऐकली नसतील आतापर्यंत, पण आता ऐकणार आणि ऐकल्या ऐकल्या भाई तुमचं प्रिपरेशन चालू होणार I T जॉबसाठी, कारण I T job जगात भारी. काय अशी पाच कारणं आहेत सर जेणेकरून प्रत्येकाने I T जॉबचं प्रिपरेशन केलंच पाहिजे, हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आता कमेंट सेक्शन खाली आहे, निगेटिव्ह पॉझिटिव्ह कमेंट्स येणार आहेत, मला माहीत आहे. ओके, कुठल्याही गोष्टीचे पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉईंट्स असतात, you can express that. Okay, प्रत्येकाला स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, you can express. Okay, पण जे मी फील केलं, जे मी एक्सपिरियन्स केले ते मी मांडतोय. ओके, मला सुद्धा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. ऐका मग, जय शिवराय, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ तुम्हाला हेल्प करतो Java, Python, C, C plus plus related concepts कशा प्रकारे आपल्या मातृभाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये बेसिक्स टू ॲडव्हान्स शिकायच्या. सी सी प्लस प्लसची सिरीज चालू आहे, पायथॉनची सिरीज चालू आहे, जावाची सिरीज चालू आहे, सगळं फ्रीमध्ये आहे, सगळं फ्रीमध्ये आहे. हे आपल्या यूट्यूब चॅनलवरच आहे, Aadi and Python, Aadi and Java. Search करायचं आहे, चालू करायचं आहे. चला सुरू करू. पहिली गोष्ट मित्रांनो, I T जॉबमध्ये मेहनत आहे बाबा, पण एकदा का लाईफ तुझी सेट झाली, परत एवढी ग्रोथ कुठल्याही दुसऱ्या फील्डमध्ये नाही ती जेव-, तेवढी I T फील्डमध्ये ग्रोथ आहे. बघ, स्टार्टिंगला मेहनत आहे, स्टार्टिंगला तुला खूप अभ्यास करावा लागणार आहे. खूप मे-, अं, पहिली गोष्ट मी सगळ्यांना हे सांगेल मित्रांनो, तुम्हाला जर मेहनत करायची असेल तर I T job, I T फील्डमध्ये या, कारण I T फील्डमध्ये कन्सिस्टंटली तुम्हाला लर्न करावं लागतं, नवीन नवीन गोष्टी शिकाव्या लागतात. जेवढा पैसा आहे ना तेवढी मेहनत पण आहे बाबा. <clears throat> Okay, हे लक्षात घे, मेहनत आहे. जर तुम्ही आळशी असाल, तुम्हाला कन्सिस्टन्स राहायचं नाही, सातत्याने शिकायचं शिकायचं नको वाटतंय, don't come in the I T. जर तुम्हाला वाटत असेल बाबा मला ग्रोथ पण पाहिजे, मी मेहनत घ्यायला तयार आहे, मी सातत्याने अभ्यास करायला तयार आहे, always I T job for you. I टीमध्ये असणारे सगळेजण दररोज शिकतायत भाऊ, दररोज नवीन गोष्ट त्यांना शिकावी लागते, त्याशिवाय पर्याय नसतो, शिकावं लागतं, कन्सिस्टंटली लर्निंग पाहिजे. ओके, मग आय टीमध्ये ग्रोथ कशी आहे? डायरेक्ट आहे. ॲज अ फ्रेशर म्हणून तू जॉईन झाला पाच हजार रुपये पगारावर, पाच हजार, दोन वर्षानंतर तू या पाच हजाराचा टेन पट करू शकतो, पन्नास हजार, साठ हजार डायरेक्ट पेमेंट तुझी होऊ शकते. एवढी ग्रोथ I टीमध्ये. फक्त ग्रोथसाठी एक गोष्ट लागते, ते म्हणजे स्किल अपडेट करणं. म्हणून तर म्हणतोय मी, शिकत राहावं लागतंय. शिकत राहिला, स्किल अपडेट करत राहिला, अप्लाय करत राहिला, नवीन जॉब ऑपॉर्च्युनिटी तुझ्यासाठी येणार आहेत. दुसरी गोष्ट मला तीच सांगायची म्हणजे I T जॉबमध्ये जॉब ऑपॉर्च्युनिटीज दुनियाभराच्या आहेत. ओके, बघा रिसेशन कधी कधी आय टीमध्ये येतं, आता सुद्धा रिसेशनचा पिरियड आहे, पण काही दिवसानंतर हे रिसेशन निघून जातं. इव्हन आता सुद्धा हायरिंग होत नाही का? होते, हायरिंग होते. स्किल्ड एम्प्लॉईला आता सुद्धा भरगोच मागणी आहे, खूप मोठी माग-, मागणी आहे. आता सुद्धा मला डेलीचे कॉल्स येतात, <laughs> We are looking for the experience developer, three to four years इयर्सचा experience आम्हाला कॅन्डिडेट पाहिजे, जो जो की चांगला स्प्रिंग बूट, रेस्टिफाय, मायक्रो सर्व्हिसेसचं त्याला नॉलेज आहे. इव्हन माझा मित्र जिथं वर्किंग करतो तिथं शंभर प्लस वॅकन्सी आहेत. ऑपॉर्च्युनिटीज दुनियाभराचे आहेत. फक्त भाऊ एंट्री करताना प्रॉब्लेम्स येतात. एंट्री करताना खूप दुनियाभराचे प्रॉब्लेम्स येतात, त्याने मी सुद्धा मान्य करतो. इंटर्नशिप करावी लागते, नॉलेज घ्यावं लागतं प्रोजेक्टचं, मगच तुम्हाला त्या ठिकाणी I T जॉबमध्ये एंट्री होते. पण होते बघा, कुठलीही गोष्ट सहजासहजी भेटत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये कष्ट आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये मेहनत आहे. राईट? मेहनत जो घेईल तोच पुढे जाईल, हे तर सिम्पल आहे. राईट? त्यामुळे तुम्ही जी मेहनत करताय करत राहा, सक्सेस भेटणार आहे. सक्सेस कुठं जाणार नाही, भेटणार आहे. फक्त त्याला प्रामाणिकतेची आणि मेहनतीची जोड ठेवा, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो. त्यामुळे मित्रांनो ग्रोथ असेल. भाई माझा मित्र दोन वर्षाच्या एक्सपिरियन्सवर सतरा लाखाचं पॅकेज घेतलं, सतरा लाखाचं. सुरुवातीला तीन एल पी वरती स्टार्ट झालेला सतरा एल पी वरती गेला, फक्त स्किल अपग्रेड करून. ओके, हे काय म्हणजे असंच नाही, तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवरती बघू शकता, त्याची पॉडकास्ट आहे सौरभ म्हणून, तुम्ही बघितली पण असेल, माहीत बी नसेल तर you can check out, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल. सतरा लाखाचं package. Are you getting my point? त्याच्यामुळे ग्रोथ नावाची जी गोष्ट आहे ना I T फील्डमध्ये सगळ्यात जास्त आहे. ओके, हा पहिला ॲडव्हान्टेज झाला. दुसरा advantage, job opportunity opportunity I टीमध्ये भरमसाठ आहेत रे बाबा, भरमसाठ आहेत, खूप साऱ्या जॉब ऑपॉर्च्युनिटी. फक्त आपण त्या ॲबल बनलं पाहिजे. पोरांना कोर जावा फक्त उप्स केलं की जॉब पाहिजे असं थोडी आहे यार. We need to make our self able. आपण त्या एबल बनलं पाहिजे. ऑपॉर्च्युनिटीज खूप आहेत, फक्त ती ग्रॅब करता आली पाहिजे दादा मित्रांनो. येते लक्षात सगळ्यांना? मग लिंक्डइन असेल, रिझ्यूम असेल, सगळ्या गोष्टी स्ट्रॉंग ठेवा अँड that's it. Okay, तिसरी गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, आय टीमध्ये वर्क फ्रॉम होमचा सुद्धा ऑप्शन असतो. वर्क फ्रॉम होम बघा, काही जणांना स्टार्टिंगला भेटतं, काही जणांना दोन वर्षानंतर भेट भेटतं, काही जणांना पाच वर्षानंतर भेटतं. It's depend on you, it's depend on your company. तुम्हाला वर्क फ्रॉम होम द्यायचं की नाही. वर्क फ्रॉम होम सुद्धा असतं. तुम्ही घरी बसून जॉब करू शकता, निवांत घरी, ना ट्रॅव्हलिंगचा लोड ना ट्रॅफिकचा लोड, काहीच नाही. तुम्ही तुमच्या घरी ना, हजारो लाखो एम्प्लॉय घरी बसून काम करतात. रिमोट एम्प्लॉईज म्हणतो आपण त्यांना. वर्क फ्रॉम होमची ऑपॉर्च्युनिटी भेटते. अशी दुसऱ्या जॉबमध्ये आहे का वर्क फ्रॉम होम ऑपॉर्च्युनिटी? नाही आहे. तुम्ही तुमच्या घरी जॉब करायचं, महिन्याला तुमची अर्निंग, तुमची पेमेंट येते, सॅलरी येते. How it is like, म्हणजे किती किती भारी ना. येते लक्षात सगळ्यांना? पुढली गोष्ट I T जॉबच्या बाबतीत मला तुम्हाला सांगावीशी वाटते. I T job ज्यावेळेस तुम्ही चूज करता त्यावेळेस तुमचं जे कामाचं रुटीन असतं ते तुम्हाला मी सांगतो.
बघा, तुम्हाला प्रोजेक्ट असाइन केले जातात आणि प्रोजेक्ट असाइन केल्यानंतर भाई लोड बीड नसतो आणि हे डिपेंड करतं कंपनी टू कंपनी. आता काही जण कमेंट सेक्शनमध्ये येतील, भाऊ काय सांगतो लोड नसतो, असतो लोड, कंपनी टू कंपनी हे डिपेंड करतं. ओके, तुमची कंपनी काय आहे, तुमचा मॅनेजर कसा आहे, त्याचं बिहेवियर कसं आहे, हे सगळं डिपेंड करतं. ओके, आता मी ज्या कंपनीमध्ये वर्किंग केलं तिथं मला या गोष्टी नाही भेटल्या, मला एकदम चांगलं एन्व्हायरमेंट भेटलं. माइट बी तुम्हाला थोडंसं टॉक्सिक एन्व्हायरमेंट भेटू शकतं जिथं डेडलाईन्स, लोड, प्रेशर या गोष्टी असू शकतात, राईट. पण काही अशा कंपन्या आहेत जिथं म्हणजे असतं बघा मीडियम लेवल, असं बी नाही जा-, लई जास्त बी लोड, लाईक म्हणजे कमी निव-, निव-, निवांत असं पण नसतं, मीडियम लेवल जे की सगळीकडेच असतं, राईट. त्याच्यामुळे Work-Life Balance ही, ही जी गोष्ट आहे ती सुद्धा तुम्हाला अनुभवायला भेटते I T जॉबमध्ये. पण कधी माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही एबल असाल, तुमच्याकडे स्किल्स असतील, ओके, Work-Life Balance सुद्धा तुम्ही मेंटेन करू शकता. आणि तुम्हाला प्रोजेक्ट भेटला, तुम्ही त्याचं दररोजच्या दररोज तुम्ही ते करत गेलात, कशाला काय कोण बोलतंय आणि काय, कशाला डेडलाईन्स आणि कशाला प्रेशर या गोष्टी येतात, बरोबर की नाही? ओके, कमेंट सेक्शन खाली मला माहिती आहे खूप साऱ्या कमेंट्स येणार आहेत. Okay, and I am ready to ready for that. मी त्या वाचायला पण रेडी आहे, तुम्ही करा कमेंट्स. ओके, त्याच्यामुळं काही प्रत्येकाला वेगवेगळा अनुभव येतो आणि प्रत्येकजण वेगवेगळा अनुभव शेअर करतो कमेंटमध्ये, करू शकता तुम्ही, ठीक आहे. पण ही एक चांगली गोष्ट मला मला वाटते ती म्हणजे Work-Life Balance मित्रांनो मेंटेन करता येतो I T जॉबमध्ये. ओके, पुढली गोष्ट, करिअरसाठी I T job का बेस्ट आहे हे मी तुम्हाला सांगतो. करिअरच्या दृष्टिकोनातून I T job is a secure job, हे मी तुम्हाला नेक्स्ट आपला जो पॉईंट आहे चौथा पाचवा काय असेल, करिअरसाठी I T job is best. कारण मित्रांनो I T इंडस्ट्रीवरती खूप साऱ्या गोष्टी डिपेंड आहेत, खूप साऱ्या. काही जण म्हणतील I T industry झाली गेली खाली, आता I T industry वर येणार नाही, गेली तळागाळाला, बंद झाली, अजिबात असं नाही. खूप साऱ्या गोष्टी डिपेंड काय आहेत सांगू का, कारण I T इंडस्ट्रीमध्ये डेव्हलपमेंट होते भाऊ, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट असेल, क्लाउड्स असेल, सर्व्हर असेल, सगळ्या गोष्टी I T इंडस्ट्रीमध्ये होतात. मग जर हेच बंद झालं तर भाऊ आपले प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह होणार? आता तुम्ही हा व्हिडिओ युट्यूबवरती बघता, युट्यूब सारखे ॲप्लिकेशन भाई प्रोग्रामिंगमुळेच बनलंय, डेव्हलपरमुळेच बनलंय, डेव्हलपमेंटमुळेच बनलंय, राईट. मग ते इंस्टाग्राम असेल, कुठलंही ॲप्लिकेशन असू द्या जगातलं, प्रोग्रामिंगमुळे बनलंय. आणि प्रोग्रामिंग कुठं येते? I T इंडस्ट्रीमध्येच येते, राईट. त्यामुळे मित्रांनो पुढं चालून सुद्धा खूप सारे ॲप्लिकेशन्स, खूप सारे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट होणार आहे आणि त्याच्यामुळं करिअरसाठी I T job is best best best. खरंच I T job best आहे. आणखीन एक गोष्ट मी स्वतःची फील केली ती तुम्हाला सांगतो. I T जॉबसाठी मित्रांनो प्रामाणिकपणे स्टार्टिंगच्या पिरियडमध्ये तुम्हाला मेहनत खूप घ्यावी लागते बरं का. आधी मेहनत घ्या, नंतर तुम्हाला फळ भेटणार आहे. ओके, आणि ते जे फळ असतं ना, तुम्ही लाखामध्ये पैसा कमवाल ज्यावेळेस तुम्ही मेहनत घ्या. त्यामुळं मेहनतीला लाजायचं नाही, मेहनत करायचे, दिवस रात्र एक करायचं आहे. एकदा का बाबा जॉब भेटला, Done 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 done, तुझी लाईफ सेट आहे. त्यामुळं या काही गोष्टी मला शेअर करायच्या होत्या. I T job का भारी? कारण भाऊ, ज्याला इंग्लिश येत नव्हतं, ज्याला काहीच येत नव्हतं, तो सुद्धा भाई तिथं आहे. कुठं? सतरा लाखाच्या पॅकेजवर आहे माझा मित्र. इंग्लिशचा ई पण येत नव्हता त्याला, जावाचा जे पण येत नव्हता. It's reality. तुम्ही स्वतः त्याला बोलू शकता यार, हे सगळं खरं आहे. पण आज त्या लेवलला तो का गेला? फक्त स्वतःचे स्किल्स अपडेट करून. मग सर, आणखीन एक गोष्ट, I T जॉबसाठी मित्रांनो कुठलंही तुमचं बॅकग्राऊंड म्हणजे लागत नाही की मा नाही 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 बॅकग्राऊंड माझा I टीच पाहिजे, असं काही नाही आहे. I T job तुम्ही सुद्धा करू शकता जर तुमचं बॅकग्राऊंड नॉन I टीच असेल, सायन्स नसेल, आर्ट असेल तरी पण चालते, कॉमर्स असेल तरी पण चालते, कुठलंही बॅकग्राऊंड असू द्या, फक्त मेहनतीची तयारी, स्किल घ्यायची तयारी, अपग्रेड स्वतःला ठेवा. I T job for you. एवढंच मला बोलायचं त्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला? कमेंट सेक्शन तुमच्यासाठी रेडी आहे, भरणार आहे मला माहीत आहे. कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रासोबत शेअर करा ज्याला वाटतंय अरे I T job काय नेमकं I T job, share करा त्याला. जय जिजाऊ, जय शिवराय.